कधी तुमच्या आयुष्यात असा प्रसंग आला आहे का की चूक नकळत झाली, पण तिचं ओझं मनाला खूप काळ भेडसावत राहिलं? कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की जीवनात सतत काहीतरी चुकीचं घडतंय आणि यापासून मुक्तीची एखादी दिव्य चावी असती तर? आजची कथा अशीच आहे, ज्या कथेनं एका पापी आत्म्याला मोक्ष दिला आणि जगाला गीतेचा दिव्य संदेश मिळवून दिला. आज आपण जाणून घेणार आहोत मोक्षदा एकादशीची खरी कथा, त्या दिवसाचं महत्त्व आणि भगवान श्रीकृष्णांनी या दिवशी दिलेला कालातीत गीता संदेश. ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करेल, तुमचं जीवन बदलण्याची शक्ती देईल आणि या पवित्र दिवशी उपवास का करावा याचं दैवी कारणही उलगडेल. भद्रावतीचा राजा आणि न मिळालेले संतान सुख. द्वापरयुगात श्रीकृष्णांच्या काळातील दुनिया अत्यंत आध्यात्मिक आणि तेजस्वी होती. धर्म, साधना आणि तपश्चर्या यांना त्या काळात सर्वोच्च स्थान होतं. याच काळात भद्रावती नावाचे एक सुंदर शहर होतं. त्या शहराचा राजा महिजित अत्यंत न्यायप्रिय, धर्मवत्सल आणि प्रजाहितदक्ष होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखात, निर्धास्त आणि समाधानात राहत होती. पण राजाच्या मनात एक दुःख मात्र सतत खदखदत होतं. राजाकडे अपार संपत्ती, भरभराटलेलं राज्य, ऋषीमुनींचा आशीर्वाद, सर्व काही होतं, पण त्याच्या आयुष्यात एकच गोष्ट नव्हती, संतान. राजाला सतत याच वेदनेचा भस्मासूर भासत असे. एके दिवशी सर्व राजवाडा सजला होता, कारण राजा महिजिताने आपल्या मनातील दुःखाचा उपाय शोधण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या गुरूंना, राजपंडितांना, देवदर्शकांना बोलावलं. सभेत उपस्थित सर्वांनी राजाच्या दुःखाचं कारण जाणून घेतलं आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण उत्तर कोणाकडेच नव्हतं. तेव्हा राजाच्या सभेत प्रवेश झाला एक दिव्य तेजस्वी ऋषीचा, वजा ऋषी वशिष्ठ. ते अवतारमान दुसऱ्या लोकातूनच आले असावेत. त्यांच्या अंगावर असलेलं तेज पाहून संपूर्ण सभेला दैवी शांती प्राप्त झाली. राजा महिजित त्यांच्यापुढे नतमस्तक झाला आणि नम्रतेने म्हणाला, गुरुदेव, मी सर्व धर्मकर्म करतो, पाप दूर ठेवतो, प्रजेची सेवा करतो, तरीही मला संतान प्राप्ती झालेली नाही. माझ्या या दुःखाचं कारण काय आहे? पूर्वजन्माचे पाप आणि गायीची तहान. वसिष्ठ ऋषी ध्यानस्थ झाले. त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीनं राजाच्या चित्तात प्रवेश केला, त्याचा पूर्वजन्म तपासला. थोड्याच वेळात त्यांनी ध्यान डोळे उघडले आणि म्हणाले, राजन, तुझे दुःख तुझ्या पूर्वजन्माशी जोडलेले आहे. तुझे आजचे संकट तुझ्या एका चुकीमुळे झाले आहे, परंतु त्याच्यासाठी एक उपायही आहे. राजा नम्रतेने म्हणाला, गुरुदेव, कृपा करून कारण सांगा. वसिष्ठ ऋषी म्हणाले, पूर्वजन्मी तू एक गरीब ब्राह्मण होता. एक दिवस तू थकून भागून उपवनात विश्रांतीला बसला होतास. तेव्हा तिथून एक गाय पाणी शोधत फिरत होती. ती खूप तहानलेली होती. तुझ्या समोरच एक जलकुंभ ठेवलेला होता, पण तू आपल्या क्षणिक आळशीपणामुळे त्या गायेला पाणी दिलं नाहीस. त्या क्षणी निर्माण झालेलं पाप आजही तुझ्या जीवनात अडथळा बनून उभं आहे. राजा अपराधी झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. तो म्हणाला, गुरुदेव, त्या निरपराध प्राण्याला मी मदत केली नाही, त्याचं दुःख आजही माझ्या पाठीवर आहे. माझी चूक मी मान्य करतो. आता मी त्या पापातून मुक्त कसा होऊ?
मोक्षदा एकादशी, मोक्षाची गुरुकिल्ली. वशिष्ठ ऋषी शांत आवाजात म्हणाले, राजन, आगामी मोक्षदा एकादशी येत आहे. त्या दिवशी विष्णू उपासना कर, उपवास ठेव आणि प्रजेसह दानधर्म कर. हा दिवस अत्यंत पवित्र आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला रणांगणावर भगवद्गीता उपदेश दिला. या दिवशी केलेला उपवास, जप, ध्यान आणि दान कित्येक पापांचं क्षालन करतो आणि आत्म्याला मोक्षाचा मार्ग दाखवतो. तू हाच उपाय कर. राजाने नम्रतेने त्यांची आज्ञा मानली. काळ ओघात मोक्षदा एकादशीचा दिवस आला. संपूर्ण राज्यात भक्तिभावाने वातावरण भरून गेलं. सर्व रस्ते, मंदिरे, राजवाडे सर्वत्र सुगंधी धूप, पुष्पमाळा, शंखध्वनी आणि भागवत भजनांचे गजर घुमू लागले. राजा महिजिताने उपवास केला, अखंड विष्णू ध्यानात रमला, भक्तिभावाने दान केले आणि आपल्या गुरूंच्या सांगण्यानुसार सर्व पवित्र कर्म पार पाडले. त्या रात्री राजाला स्वप्नात एक दिव्य दृश्य दिसलं. स्वर्गातील देवता एका तेजस्वी आत्म्याला सोडवत होत्या. तो आत्मा राजासमोर येऊन म्हणाला, राजन, तुझ्या एकादशी उपवासाने मला मोक्ष मिळाला. तू माझ्या पूर्वजन्मातील पापाला मुक्ती दिलीस. आता तुझ्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. राजा दचकून जागा झाला. सकाळ झाली होती. ऋषी, पंडित, मंत्री सर्वजण राजाला भेटायला आले. तेव्हा दिव्य संयोगाने राजा शुभवार्ता आली. राणीला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली होती. राजा आनंदाने ओथंबून गेला. त्याने ऋषी वसिष्ठांना दंडवत प्रणाम केला. त्या दिवसापासून त्याच्या जीवनात समृद्धी आणि शांतीचाच वर्षाव झाला. गीता जयंती आणि मोक्षदा एकादशीचे महात्म्य. हीच कथा म्हणजे मोक्षदा एकादशीची मूळ कथा. या दिवशी ठेवलेला उपवास केवळ शरीराची शुद्धी करत नाही, तर आत्म्याच्या पापाचं क्षालन करून मोक्षद्वार उघडतो, असा शास्त्रांचा निर्देश आहे. मोक्षदा एकादशीचं आणखी एक अद्भुत वैशिष्ट्य आहे. याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर गोंधळलेल्या अर्जुनाला धर्माचा दिव्य उपदेश केला. तो प्रसंग आजही मानवी इतिहासातील सर्वात मोठा आध्यात्मिक क्षण मानला जातो. एक योद्धा जेव्हा युद्धात स्वतःच्या भावांवर, नात्यांवर, गुरूंवर बाण उगारण्याच्या द्विधेत अडकला, तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला आत्म्याचा स्वरूप, कर्तव्याचा मार्ग, भक्तीचा आधार आणि कर्मयोगाची अद्वितीय शिकवण दिली. आजही गीतेचा संदेश जगभरातील लाखो कोटी लोकांना संकटातून बाहेर काढतो. मोक्षदा एकादशी म्हणून हा दिवस गीता जन्मदिन म्हणूनही साजरा केला जातो. असं मानलं जातं की या दिवशी गीतेचं पठण, ध्यान आणि उपवास केल्यास जीवनातील अंधार दूर होतो आणि मन शुद्ध, शांत आणि प्रसन्न होतं. मोक्ष या शब्दाचा अर्थ म्हणजे आत्म्याची मुक्ती. मानव जेव्हा चुकतो, वाईट विचार करतो, चुकीचं बोलतो किंवा एखाद्याला दुःख देतो, तेव्हा त्याच्या मनावर पापाचा एक थर बसतो आणि अशाच कितीतरी थरांमुळे आत्मा अस्वस्थ, विचलित आणि भारावलेला राहतो. मोक्षदा एकादशीचा उपवास हा केवळ पोटाला विश्रांती देणारा उपक्रम नाही, तो मनाला शुद्ध करणारा, आतल्या अंधाराला दूर करणारा, आत्म्याला जगण्याचा नवीन प्रकाश देणारा दिव्य योग आहे. या दिवशी केलेल्या प्रत्येका जपाला, मंत्राला आणि प्रार्थनेला अनेक पटींनी पुण्यफळ मिळतं असं शास्त्र सांगतं. याच दिवशी केलेलं दान, जाणीवपूर्वक केलेलं तप आणि प्रेमाने केलेली सेवा संतापाचा नाश करते.
या दिवशी काय केल्यास मोठं पुण्य मिळतं? मोक्षदा एकादशीच्या दिवसात तुलसी पूजन, श्री विष्णू ध्याना, गीता पठण, गायत्री मंत्र जप, दानधर्म, उपवास हे सर्व आत्म्याला नवीन तेज प्रदान करतात. असं मानलं जातं की या दिवशी केलेल्या जपानं अगणित पापांचं नाश होतो. गुरु, माता-पिता आणि पूर्वजांचंही ऋण फेडलं जातं. कथेतील मुख्य शिकवण. या कथा आपल्याला शिकवते की लहानशी चूकही मोठं ओझं बनू शकते, पण त्यातून मुक्त होण्याचा मार्ग नेहमी असतो. पाप असो वा संकट, आपली साधना, संयम आणि श्रद्धा आपल्याला मुक्त करते. मोक्षदा एकादशी म्हणजे जीवनाला नव्या प्रकाशात पाहण्याची संधी. श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलेले काही मूलभूत तत्व आजही तितकेच सत्य आहेत. कर्तव्य कर, निष्काम रहा, भीती झटक, आत्म्यावर विश्वास ठेव आणि सगळंच देवाच्या हाती सोपव. ही कथा रंजनासाठी नाही, तर आत्मजागृतीसाठी आहे. एखादा दिवस आपल्या पापमुक्तीचा आणि नव्या सुरुवातीचा असावा, तर तो दिवस म्हणजे मोक्षदा.